आपण पाहत आहात लोकमान्य न्युज मराठी, प्रश्न तुमचे साथ आमची. काल बारामती तालुक्यातील शेतकरी हनुमंत सनस यांनी एक व्हिडिओ जारी करत आत्महत्या केली व आत्महत्या करण्याचे कारण काय आहे हे व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितले. त्यांना कशाप्रकारे पोलीस प्रशासनाने त्रास दिला, तसेच पाटबंधारे, महावितरण व अन्य गावातील इतर गावगुंड असतील की शेजारी शेतकरी असतील यांनीही कशाप्रकारे त्यांना त्रास दिला, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी बनवला व व्हिडिओमध्ये स्वतः औषध पेत आहे हेही चित्रण केले आणि त्यांनी आपले जीवन संपवले. हा व्हिडिओ इतका मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्ध झाला आणि ही बातमी संपूर्ण तालुक्यामध्ये हा हा म्हणता पसरली आणि या बातमीने मात्र तालुका हादरून गेला. एक शेतकरी आत्महत्या करतो आणि त्यासाठीही प्रशासनही तितक्याच प्रमाणात जबाबदार आहे असं त्या व्हिडिओमध्ये तो ठणकावून सांगतो. अतिशय दुर्दैवी घटना होती आणि याच घटनेची दखल घेत शरद पवार साहेबांनी या कुटुंबाला आज सांत्वनपर भेट दिली. या भेटीदरम्यानही त्या कुटुंबाने सदर या कु घटनेला जे जबाबदार अधिकारी आहेत यांची बेदिक्कपणे साहेबांच्या समोर नावे सांगितली. कोणी कोणी त्या सदर शेतकऱ्याला त्रास दिला, कोणी ऐकलं नाही व कशा प्रकारे दबाव आणला हेही सगळे या कुटुंबाने अगदी बेदिकापणे साहेबांच्या समोर सांगितले आणि पवारसाहेबांनी या कुटुंबाला आधार देत ज्या घटनेमध्ये जे अधिकारी खरोखरच या घटनेला कारणीभूत असतील यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासनही दिले.
फोन केला ती रामनगर काय घरी राहणार म्हणजे सापडले म्हणजे घरी जाऊन थांबलो. ते घरी आला. घरी आला तर गुन्ह्याच्या गाडीत त्यांनी काय केलं, ते फोटो गुन्ह्याला पाठवला पुण्याला. म्हणजे गुन्ह्यांनी तो फोटो पोलीस स्टेशनला पाठवला आणि पोलीस स्टेशनच्या हिरामन हिरामन खोमण्याचा फोन मकरला आला. म्हणजे तुम्ही अतिक्रमण करताय, तुम्हाला गुन्हा दाखल करून तुम्हाला आत टाकू. तुम्हाला टाका बाबा. मग हो ह्यांना मग मग मी ते देऊ का म्हणजे या. फोन कट केला.
त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं होतं.
त्यांचं म्हणणं आहे आमच्याच रानात आम्ही काढत होतो,
पोलिसांचं म्हणणं होतं अतिक्रमण केलं.
आमच्या रानात एअरपोर्ट आम्ही काढत होतो. त्यांचं म्हणणं तुम्ही अतिक्रमण करताय. नंतर आमच्या बंधूला फोन केला खमण्यांनी, म्हणजे तुमचे तुम्ही अतिक्रमण करताय, तुम्हाला आत टाकू.
त्यांचं तक्रारी केल्या, त्याच्यानंतर तुम्ही चौकशी करते.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
फक्त इरिगेशनवाल्यांनी चौकशी लागली.
आधीच पण दिलं.
पोलीस येऊन दम देतात बाया माणसांनाच घरी पहिले.
इरिगेशनवाल्यांनी थांबू जरा. इरिगेशनवाले फोन केले रावसाहेब, ते आले, त्यांनी आमच्याकडून मदत घेतली. त्यांनी मार्च एंडपर्यंत थांबा म्हणली. तीन चार तारखेला आली, मोठ्यावाल्याला जप्तीचे आदेश दिले आणि इलेक्ट्रिक बोर्डाला बोलवून घेतलं. इलेक्ट्रिक बोर्डातील लोहारे साहेब आहे ना, त्यांनी लय त्रास दिला. इरिगेशनवाले सांगून लाईट कट करत नव्हते.
दुसऱ्या बातमीने शेवटला जाऊ लागली तिथे गडे ना गुल्यांचा.